नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासाची कढी. बऱ्याच वेळा आपण उपवासाला भगर करतो. ती भगर कोरडी खाण्यापेक्षा या प्रकारची कढी तुम्ही करून पाहिली तर नक्कीच तुम्हाला ती आवडेल. हा आहे अभिषेक, माझा लहान मुलगा. तो आज पुण्याहून आलेला आहे. आता मी त्याच्याकरता आणि माझ्याकरता थोडा चहासुद्धा ठेवणार आहे. पावसाळ्यात किती वेळा चहा पिला तरी कंटाळा येत नाही, कारण पावसाळ्यात हवा थंड असल्यामुळे आपल्याला नेहमी चहा प्यावासा वाटतो. आज मी गवती चहा, आले याचा सुंदर असा चहा बनवणार आहे. चहा पिऊन झाल्यावर मी आता तुम्हाला उपवासाची कढी करून दाखवणार आहे. कढी करण्यासाठी लागणारे साहित्य मी आता काढून ठेवलेले आहे. उपवासाची कढी किंवा उपवासाची आमटी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला करता येते. आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकाराची उपवासाची कढी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी आले, मिरच्या, दाण्याचे कूट, कढीपत्ता आणि ताक घेतलेले आहे. सर्वात आधी मी आले, मिरच्या आणि दाण्याचे कूट यांची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता आपली दाण्याचे कूट, आले, मिरची यांची पेस्ट तयार झालेली आहे. एका कढईत तेल टाकून त्यात कढीपत्ता टाकून फोडणी करावी. कढीपत्ता चांगला तडतडू द्यावा आणि नंतर त्यात तयार केलेली पेस्ट टाकून चांगले परतून घ्यावे. ही मिक्सरमधील तयार केलेली पेस्ट चांगले परतून झाल्यावर त्यात थंडगार असे ताक टाकावे.
ताक टाकून झाल्यावर यामध्ये चवीनुसार मीठही टाकावे. यामध्ये मी थोडा गूळही टाकणार आहे, कारण मला थोडी गोड आंबट अशीच कढी आवडते. तुम्हाला जर गूळ नको असेल तर तुम्ही तो नाही टाकला तरी चालेल. ही कढी अगदी तयार होईल तोपर्यंत सारखी ढवळत राहावी. कढीला उकळी आली की गॅस कमी करावा आणि मंद गॅसवर कढी चांगली 10 ते 15 मिनिटे उकळू द्यावी. आता आपली कढी पूर्ण तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. कशी वाटली माझी ही उपवासाची कढी कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.